हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आले आहे मीरा रोडला आणि माझ्या दिराचा बड्डे आहे, तर केक घेऊन आलो आहोत. तर येऊन आम्हाला दहा पंधरा मिनटं झाले, फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही प्रॉपर असं निघालो आहोत सेलिब्रेशनसाठी, बाहेर जात आहोत. तर आता एक एक मंडळी येते,
ए आजा आजा, कोण कोण आहे, जल्दी आओ.
पुन्हा स- नंतर दाखवते.
काय आओ, जेवायला नाही गेलो खायला.
हे आहेत बड्डे बॉय.
चलो आजा, चलो.
हो, चला चला.
ए ए फोन घे, चल सिटी मार, बसू चल.
ही आहे अक्षरा, ही आतमध्ये जात आहेत वहिनी आणि आपण आम सोनम सोनम होईल आता, मला होईल जागा.
हाँ, इधर आओ.
अगं होणार.
चला. तिने नाही घेतलाय.
IPhone iPhone.
हा, मग येऊन जा तिला, मी इथून येते, मी गाडीने येते.
लेने जा रहे.
हां, जाता आणायला आता.
बोलतो तू.
शाळेची शॉपिंग झाली का ग पूर्ण?
हम्म. चल दिदू, दिदू चल.
तुला खेळत ते. बाय.
खेळ.
वेळ झाले. ए तू पण दोन टाक इकडे. रुंजी, ए, ओई, तू पण टाक. ना आवाज आहे उठणार ना.
काय रुंजी?
सौ रुपये
किती?
सौ रुपये.
सौ रुपये? अरे बापरे, ज़्यादा ही है. होटल के चार्जेस लग रहे हैं.
सौ रुपये में फोन दे दिया क्या पहले? देख अभी गिन कितना हो गया, फटाफट गिन.
सब एक एक में गया इसके.
हाँ, गिन चल. चार पाँच छः ही हो गया, सात हो गया,
म्हणजे फटाफट कर ना सोनम.
तीन, छः, सात,
सात है ना?
गिफ्ट.
दस, दस, दस नंबर है.
है ना? एक चार.
दस दस.
रुंजी.
इसमें देखो और इसमें लेट बार के देखो, नाम दिखा जाएगा.
उसका दिखी नहीं.
काय गिफ्ट मिळालं दाखव सोन्या.
क्या है?
इसमें लिखना और नाम लेट बार के देखो, नाम लिखा जाएगा.
क्या बोलते हैं, आधा मुंह में.
नाही दीदी.
दीदीने पेन घेतला ना अभि. पाच बलून फुटायला पाहिजे, तुला काय पण भेटेल ना.
मग ताप जाईल मग, <laughs> बरोबर ना? अच्छा, नाही नाही, आता ताप येतोच आहे, आता पावसाळा सुरू झाला ना. गणू पण आमचा थोडासा आजारी आहे.
मोठे मोठे फोड.
ये खेलना है, इसमें चार में तीन पॉइंट.
हे एवढं छोटं दिसत पण नाही.
कर कर. अरे तिच्यात ताकद नसेल, ती दुपारी पण जेवली नाही बरोबर. प्रेस कर ना.
आधी बघ, नेम लाव.
एक गेला. पैशा प्रत्येक वेळेस एवढी मेहनत.
काय करतोय?
अरे फटाफट करो, ऑलरेडी एवढं लेट झालाय. बाई साहेब जल्दी जल्दी करो थोडा. या पोरांचा ह्याच्यामध्येच तर भरपूर टाइम
अरे वा,
होते का?
गेम है तब ये ऐसे खरीद सकते हैं. एक्सक्यूज मी, ये खरीदने के लिए
गेला नाही? किती पाहिजे?
तो ये क्या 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 कर
पाच बलूनवरती गिफ्ट आहे.
भाई ध्यान रखना, इधर तो फुटेगा तो बोलेगा नहीं.
तू आहेस ना? कर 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 रुपेश, कर ना. नाही.
हे काय भेटणार आहे?
गिफ्ट आहे पाच बलूनवरती, पण नाही फुटले, दोन मिस झाले. आहे का ताकद आहे?
अरे वा, पडला.
कुठला?
चल.
किती किती रे?
हा मेयर
उठू उठू मी. हा थांबा.
थांब, याला याला जाऊन दे.
यार लोगों के लिए वेज मंगाने.
आमच्याकडून गिफ्ट आहे ना म्हणून राजू काका लिहिले.
क्या लिखा है?
सॉरी, आम्ही कमलेश नाही लिहिलं, रुंजोबीकडून आहे.
अच्छा बना है, खड़ा होने नहीं हो रहा.
ये ते दारू पुढे जरा पडेल.
केला व्हिडिओ के व्हिडिओ स्टार्ट केली आहे.
इसका इसका फोटो निकाल.
निघाला. हम्म.
इधर मोबाईल दे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you, happy birthday dear.
अरे अंकल नहीं आया.
Me thank you. खास तुमच्यासाठी रसमलाई स्पेशल. आणि अगदी किती वाजता स्टार्ट केलं? दोन वाजता. फ्रेश केक एकदम दोन वाजता बनवलाय. जसं कन्फर्म झालं ना
तू फटाफट खिला दी.
केले. मी फोटो क्लिक करते, मी क्लिक करते फोटो.
अंकल आपका भी नहीं आया.
मी केला, मी केला क्लिक.
कोणी इकडे बघा.
दिख रहे हम लोग दोनों भी? हाँ. ओ बघा.
ग्लासात जागा नाही आता.
पहाडी तंदुरी काढले.
ये बिरयानी सही में बहुत अच्छा है. I real.
आणि मटका बिर्याणी. आता आता हा मटका उघडणार आहे आणि याच्यातून याच्यातून बिर्याणी बाहेर येणार आहे.
दोन फोटो काढायला बोलले.
टाणटाणा. एवढी मेहनत केली. साडे दहाला हॉटेलमध्ये एंटर केलेला, आता साडेबारा वाजले. दोन तास हॉटेलमध्येच बसलो, जेवलो वगैरे, मस्त पोटभर जेवलो. आता निघालो आहोत हॉटेलमधून.
जेवण झाले आणि ते तिथे सर्वजण बघा, तिथे सर्वजण आईस्क्रीम खातात आहेत आणि मी इथे गाडीच्या आतमध्ये बसले आहे, कारण की ओवी इथे झोपली आहे आणि ओवीला बरंच वाटत नाही आहे. आता बरोबर दीड वाजले आणि घरी यायला आम्हाला दीड वाजले आहेत. तर मग आता चला घरी. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. नेक्स्ट ब्लॉग खूप मस्त असणार आहे. दोन नवीन लोकेशन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की मी सुद्धा पहिल्यांदा बघणार आहे. तर तो सुद्धा ब्लॉग नक्कीच बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.